तर सापुताऱ्याला आलो होतो आम्ही फिरण्यासाठी. तर इथलं लोकेशन पाहू शकता तुम्ही, किती खतरनाक मध्ये इथं उटबीट सगळे खतरनाक मध्ये आहे. तर तुम्ही पाहू शकता, भरपूर अशी पब्लिक आलेली आहे फिरण्यासाठी. तर या गाडीवरती चक्कर मारतात, पैसे घेतात, मग किती घेतात ते काय माहीत नाही. तर खूप खतरनाक मध्ये असं लोकेशन आहे गाईस. तुम्ही आले कधी तर सापुताऱ्याला येऊन बघा, तर एक नंबर असं लोकेशन आहे. तर माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की मला कळवा. तर इथं लहान मुलांचं खेळ आहे. इथं बंदूक सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता फुगा फोडण्यासाठी. गाडी छोटी इथं बघण्यासाठी. तर गाईस, तुम्ही पाहू शकता, इथं फोटो काढायचा आहे खतरनाक मध्ये असं. तर अजून आम्हाला इकडे वरती जायचंय.